स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. तर आता आपण कोकण heritage या रिसॉर्टला भेट देण्यासाठी जाणार आहोत. हे छान असं रिसॉर्ट, ह्या आजूबाजूची अशी दिसणारी ही दाट झाडी, हे सारं सारंच मन प्रसन्न करणारं आहे. प्रवेशद्वारावरती असलेला हा कोकण heritage, निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील रिसॉर्ट. हा जो त्यांचा बोर्ड आहे तोच आपलं लक्ष वेधून घेतोय. मालवणी, पंजाबी, चायनीज सर्व प्रकारचं जे आता आपल्याला जेवण लागतं ते उपलब्ध आहे. AC, non AC rooms आहेत आणि कृषीविद्यापीठ नजीक मुळदे बामणादेवी रोड,तुळसुली.ता.कुडाळ येथे हे रिसॉर्ट आहे. तर आता आपण ह्या रिसॉर्टमध्ये प्रवेश करूया. दिल थांब के बैठो, देखो तो नजारा, किती छान वाटते बघा. आल्या आल्या सुरुवातीचं हे प्रवेशद्वारावरती ही स्वागत करणारी नाजूक पानांची, नाजूक नाजूक पानं म्हणजे किती नाजूक, एवढी छान नाजूक अशा पानांची ही मनमोहक बाग आणि ताजी प्रफुल्लित राहण्यासाठी लावलेले स्प्रिंकल खूपच छान वाटत आहेत. प्रवेशद्वार आणि हा झाडांचे पांढरा आणि हा माती कलर असलेला रंग खूप छान वाटतोय. आणि इथून असं दिसणार आहे रिसॉर्ट. इथे असणारे ही कल्पवृक्षाची झाडं आणि आता पर्यटनाचा पुरेपूर आनंद घेऊन पर्यटक परतत असताना आणि या झाडांवरती छान असं मिरीच्या झाडांचे वेल, की मिरीचं पण उत्पन्न खूप चांगलं मिळतं आणि आपण ते घ्यायला हवं, पण इथे हे घेत आहेत हे फार कौतुक आहे. मनाला मोहित करणारं हे दृश्य खरंच ना नजरेत साठवण्यासारखंच आहे. त्यामुळे जरूर आपण या ठिकाणी भेट द्या.
दुपारचं आता काय बघते कसं.
हे बघा किती छान ना, म्हणजे आपल्या कोकणात इतकं सुंदर आहे आणि आपण त्याचा आनंद घेतोय, आस्वाद घेतोय, हे स्वतःच्याच मनाला खूप समाधान वाटणारी गोष्ट आहे.
म्हणजे असं ज्यावेळी आम्ही गाडीने आलो आतमध्ये ना, त्यावेळी हे सगळं बघून एकदम मन हरखूनच गेलं. सौंदर्य आहे कोकणात, पण ते सौंदर्य अशा प्रकारे पण प्रेझेंट करतानाचा हा त्यांचा लूक मनाला खूप भावून गेला. हे किती छान वाटते बघा. आणि एवढ्या सुंदर निसर्गरम्य वातावरणात माझा पण सेल्फी घ्यायचा मोह मला आवरला नाही. आणि हे सूर्यदेव महाराज की त्यांचं असं आज खरं थंडी आहे, पण थंडी असून सुद्धा इथे खूप छान उबदार वाटत आहे. आणि ह्या झाडांनी ना माझा जास्त लक्ष वेधून घेतला. किती छान वाटतायत बघा. आणि हे सुपारीचं झाड, सुपाऱ्या ह्या, आणि त्या झाडासोबतच ह्या झाडावरती चढवलेली ही मिरीची वेल. किती छान वाटतायत ना ह्या मिरी बघायला. भरपूर आपल्याला खरं तर चिकन मटन करताना सगळं झणझणीत हवं, पण मिरी येतात कुठून? तर ही अशी मिरी ही झाडाला येतात आणि याच्यावरती प्रोसेस करून मग ती आपल्यापर्यंत येतात. किती छान गुच्छ आहे ह्या. आणि ही छोटी मस्त कमान, ह्या कमानीतून आता आपण आतमध्ये जातोय स्टेजच्या दिशेने. हे चाफ्याचं झाड खरं तर ना, हा तुम्ही सगळं बघितल्यावर तुम्हाला कधी एकदा ह्या इच्छित स्थळी पोचतो असं नक्की वाटत असणार. एवढा सुंदर परिसर. आणि इथे पर्यटकांची पण बघा किती गर्दी आहे, भरपूर गाड्या लागलेल्या आहेत. आणि हे व्यासपीठ आहे. आणि आज आम्ही ट्युटोरियल हायस्कूल शिरोडा SSC 79 बॅचच्या स्नेहसंमेलनासाठी एकत्र आलेलो आहोत. अर्थात इथे खूप सुंदर सुंदर असे कार्यक्रम सादर होणार आहेत, आपण पण त्याचा आनंद घ्यायचा आहे. पण इथे हे एवढं सगळं करतानाच हे सुंदर फार मोठं हे बघा, हे भव्य दिव्य स्टेज आहे. आणि इथे आता आम्ही काही आमची कला सादर करणार ह्याचा तर खूप खूप आनंद आहे. ह्या झाडांनी ना, ह्या झाडांच्या फुलाने मात्र मन खूपच प्रसन्न झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती घनदाट असं सगळं मनाला मोहणारं हे दृश्य. इथून दर्शन होणारं हा स्विमिंग टँक. हे ना सगळं आपण प्रत्यक्ष भेट देऊन अनुभवायचंच आहे, तरच त्याचा खरा आनंद मिळू शकतो. जर तुम्हाला नजरेने इतकं छान वाटतंय नुसतं व्हिडिओ बघून, जो कृत्रिम आहे, पण ज्यावेळी आपण ह्या निसर्गाच्या सानिध्यात याल त्यावेळी अचंबित होऊन जाल.
जिथे जिथे बघाल तिथे हिरवं हिरवं गार, नेत्र सुखद. किती सुंदर आहे हे जीवन, किती सुंदर आहे हे जीवन. जीवनाचा आस्वाद घेऊन तर बघ, ह्या जीवनाचं सौंदर्य अनुभवून तर बघ. असा हा सुंदर परिसर. नक्कीच आपणाला वाटत असेल कधी एकदा आपण जातो आणि या निसर्गाच्या सानिध्यात रमतो. आणि इथून दिसणारे हे मनमोहक रिसॉर्ट, जिथे राहण्याची सोय अतिशय उत्तम आहे. या दोन्ही झाडांची गळाभेट मला आवडली. नारळाच्या झाडासोबत ह्या झाडांनी केलेली ही मैत्री, पण मला नाही वाटत ही जास्त दिवस मैत्री टिकेल, कारण आता त्यांनी अगदी गळाभेट घेतलेली आहे. आणि ही छोटी छोटी नाजूक पाकळीची फुलं, निसर्गाने किती प्रत्येक गोष्टीला सौंदर्य दिलेलं आहे याचा प्रत्यय हे सगळं बघताना येतो आणि हे आपण जपतो आहे म्हणून कौतुक. तर आज आम्ही kokan heritage या रिसॉर्टला भेट दिलेली आहे आणि या रिसॉर्टचे मालक आदरणीय गजानन कुडाळकर सर आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. आणि सोबत हे SSC 79 batch शिरोडाचं गेट टुगेदर आहेत त्याचे राय सर, की जे श्रीदेव वेतोबा संस्थांचे अध्यक्ष आहेत आणि आदरणीय साधना मॅडम पण सोबत आहेत, त्या पण ग्रीनफील्ड रिसॉर्ट शिरोड्याच्या मालकीणबाई आहेत. तर आज इथे आम्ही कोकण हेरिटेजला आलो आणि इथे ज्यावेळी आम्ही आलो आणि इथला सगळा मनमोहक सगळा परिसर बघून भारावूनच गेलो की आपल्या कोकणात एवढं सौंदर्य आहे. तर आता कुडाळकर सर, खरं तर तुमचं मनपूर्वक खूप खूप अभिनंदन की तुम्ही कोकणात इतकं छान केलेलं आहे आणि पर्यटक खूप ओढीने येत आहेत. आणि खरं तर हा परिसर ना माझा फिरूनच संपत नाही आहे. तर हा साधारण किती एकरात आहे?
35 एकरमध्ये आहे.
हां, आणि खूप छान आहे ह्याचं सगळं बांधकाम आहे. म्हणजे आताच तुमच्याशी बोलताना माझ्या लक्षात आलं की तुम्ही म्हटलात की हा जो स्विमिंग टँक आहे तर आपली मुलं पाण्यात गेल्यानंतर पालकांना आपल्या इथून दिसणं आवश्यक आहे आपल्या रूममधून. ही तुमची येणाऱ्या पर्यटकांना जपण्याची जी तुमची मानसिकता आहे ही माझ्या मनाला खूप भावली. आणि आता ही सुंदर अशी आकाशाशी स्पर्धा करणारी नारळाची झाडं की ज्याचं उत्पन्न पहिल्यांदा खूप होतं, पण आता जंगल नष्ट होत चालल्यामुळे आता आपले पूर्वज, वंशज, माकड आता इकडे येत आहेत आणि त्यामुळे जे सुरुवातीचं भरपूर असणारं उत्पन्न त्याच्या एक दशांश पण इथे आलेलं आहे. ही पण थोडी दुःखाची बाब आहे, पण त्यासाठी काही करू शकत नाही. आणि आज हे आमचे सगळे सवंगडी जे बालपणातल्या सवंगड्यांसोबत हा बालपणीचा निसर्ग की जो आता आपल्याला शहरात बघायला मिळत नाही आहे, तो आज आम्हाला अनुभवता आला. यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि
आम्ही साधारण 79 सालचं बॅचची आमची ही SSCची आम्ही एक साधारण 3-4 महिन्यापूर्वी आम्ही विविध ठिकाणं आम्ही शोधत होतो आणि आमचं हे 8वं स्नेहसंमेलन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी आमचं स्नेहसंमेलन हे केलेलं आहे. आणि यावर्षी सुद्धा आम्ही आमचं एक वेगळं ठिकाण आम्ही शोधत होतो आणि आम्ही असं वेगवेगळ्या ठिकाणं आम्ही शोधता शोधता आम्ही या ठिकाणी आम्ही येऊन पोचलो. आणि हे कोकण heritage चे आमचे कुडाळकर यांना आम्ही भेटलो आणि त्याने आम्हाला सगळा परिसर आम्हाला त्यावेळी साधारण एक 3-4 महिन्यापूर्वी आणि त्यांनी आम्हाला सगळा हा परिसर आम्हाला फिरून दाखवला आणि त्यांची एक आपुलकीची वागणूक आणि त्यांनी आम्हाला जे सगळं त्यावेळी दाखवून दिलं. आम्ही 4-5 मित्रमंडळी आम्ही आलेलो, आम्ही ते भारावून गेलो आणि त्याच वेळी आम्ही फिक्स केलं की आपलं स्नेहसंमेलन आपण याच ठिकाणी करावं. आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना त्याच दिवशी सांगितलं की आमचं तारीख फक्त तुम्हाला तारीख आम्ही नंतर सांगतो. आणि त्याप्रमाणे आम्ही नंतर थोड्या दिवसांनी परत येऊन आम्ही त्यांना 26-27 तारीख आमची नक्की केली. आणि त्यानंतर परत एकदा आम्ही इथं आलो की आम्हाला फूड टेस्ट महत्वाचं, आमचं फूड टेस्ट आणि ती आम्ही टेस्ट करण्यासाठी आम्ही मुद्दाम त्यांच्याकडे एकदा इथं रात्री आलो आणि त्यावेळी आम्हाला संध्याकाळी त्यांनी अतिशय सुंदर असं एक बकऱ्याचं मटण की जे आजही तोंडावर आमच्या आज रेंगाळत आहे, म्हणून आम्ही त्यांना मुद्दाम सांगितलेलं की आम्हाला तीच टेस्ट पाहिजे, आम्हाला तेच हे पाहिजे.
बरोबर. अरे वा,
परंतु त्याने त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर आम्हाला काल ते आपल्या गावठी कोंबड्याचं मटण आणि वडे अतिशय सुंदर असं आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला.
वा, आस्वाद घेतला.
अतिशय मस्त चांगला आपलं हे कालचे तर एक पूर्ण दिवसाचं एक हे चांगलं गेलं. असंच आपलं एक गेट टुगेदर आपल्या पुढच्या वर्षी विशेषतः आम्ही आपले कुडाळकर हे जे heritage चे मालक आहेत त्यांचं अभिनंदन करतो, म्हणजे त्यांचं विशेष आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला जी इथं अतिशय चांगली सर्व्हिस दिली आणि त्या सर्व्हिसबद्दल आम्ही आमच्या ह्या सगळ्या ग्रुपतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
मनपूर्वक धन्यवाद रायसाहेब, की ज्या आमच्या सगळ्यांच्या भावना होत्या त्या त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. काल रात्री खूप थंडी होती, अशा वेळेला ते गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुकं मटण वडे खाताना खूप छान वाटलं की रात्रीची ती अशी गरज होती, आपल्या पोटात उष्णता निर्माण व्हायची. आणि त्यासोबत तिथे असलेले मसाले की ते नुसते मसाले बघितल्यावर असा लक्ष वेधून घेतला जात होता. आणि दीक्षित सर आणि परब सर, आपण आमच्या ह्या SSC 79 बॅचचे आपण मुंबईचे आणि गावचे असे आपण दोन ॲडमिन, की तुम्ही किती छान सगळ्यांच्या जीवनात असा आनंद निर्माण करताय, की लहानपणीच्या आपल्या ज्या आठवणी असतात त्या आता 60 नंतर अनुभवतानाचा प्रत्येकाचा आनंद खूप छान असतो.
हे
तर दोन शब्द.
मला सांगायला एवढं आवडेल, एक तर ही प्रॉपर्टी खूपच सुंदर आहे. म्हणजे आम्हाला येताना धाकधूक होती, प्रॉपर्टी लांब आहे, कशी असेल, काय असेल, पण इथे आल्यानंतरचा अनुभव जो होता तो खूपच सुंदर होता. म्हणजे आम्ही भारावून गेलो त्यांचं आदरातिथ्य, त्यांचं जेवण, म्हणजे सुरुवातच आम्ही उतरल्यावर जी नाश्त्याने झाली तिथंच तोंडावरची चव जी सुरुवात झाली त्याला काही दादच नव्हती.
वा.
आणि हा आमचा जो काय SSC 79चा ग्रुप आहे, हा आम्ही 8 वर्ष पूर्वी म्हणजे 2016ला चालू केला, 2017ला संमेलन पहिलं केलं आणि आमचा वसा घेऊन शिरोड्यातल्या ट्युटोरियल हायस्कूलमधल्या आज जवळजवळ 10 ते 15 बॅचेस स्वतःचं
अरे वा.
गेट टुगेदर करतात.
स्नेहसंमेलन करतात. हे आमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही स्नेहसंमेलन करताना एकच गोष्ट आमच्या मनात होती, आता कोणी कुठच्याही लेवलला असेल ती लेवल उचलून जसे आपण पूर्वी ज्या लेवलला होतो त्या लेवलला एकत्र येऊन
हो,
रोज मजा करायची,
मजा करायची. म्हणजे कोण कुठच्या हुद्द्यावर आहे, कोण कुठचा काय करतो, ह्याचा पैशाची विचार करायचा नाही.
विचार करायचा.
पैसे लागतात, पैशाचा विचार नाही करता सगळ्यांना एकत्र आणून सगळ्यांबरोबर मजा करणे हे एकच ध्येय होते. आणि माझ्या मते गेली 8 वर्ष ते आम्ही साध्य करतोय, कारण 8 वर्ष 30 ते 35 जणांना एकत्र ठेवून एकत्र येणं हे सुद्धा एक ध्येय असतं, तरी पण ते साध्य झालं.
बरोबर.
त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि कुडाळकरांचे तुमचे खूप आभार की आम्ही तुम्ही चांगली प्रॉपर्टी आम्हाला हे अनुभवायला दिली.
<laughs>
चंद, ठीक आहे.
आणखी ना एक वैशिष्ट्य मला तुमच्या दोघांचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SSC 79 Shiroda बॅचची मी नाही आहे, पण हे सगळे आहेत ते बघितल्यावर मला वाटतंय की मीच तुमच्यासोबत लहानपणी शाळेत शिकले आहे. आणि अशा वेळेला गेट टुगेदर करताना एकदा गावी आणि एकदा मुंबई, अशा हे पण तुमचं नियोजन खूप छान आहे. आणि आज सगळ्यांचे असे खुललेले चेहरे, आता परत उद्यापासून सगळे आपल्या विश्वात जाणार, पण आज सगळी लहान मुलं आहेत, त्यामुळे खूप छान वाटलं सर. धन्यवाद कुडाळकर सर की तुम्ही एवढं सगळं आता करून 10 वर्ष झाली आहेत.
हो.
म्हणजे ही इथे प्रॉपर्टी घेतल्यानंतर 10 वर्ष झाली आहेत, पण कोरोनाच्या वेळेला कोरोनाने आपल्याला खूप फायदा दिला ना, त्याच्यात एक की आपल्याला शांत डोक्याने विचार करण्याची संधी दिली, म्हणून हे सुंदर तुमचं स्वप्न साकार झालं. आणि आता तुम्ही बोलताना सांगितलं की हे जे सगळं कन्स्ट्रक्शन आहे, तुम्ही आणि आपले सुपुत्र, हां, मोहनीश सर, ह्या दोघांनी तुम्ही विचार करून एक पण माडाचं झाड हे न काढता त्या दृष्टीने स्वतःची कल्पकता लावून तुम्ही बांधलेले हे रिसॉर्ट आहेत ना, म्हणजे निसर्गाला जपणं म्हणजे काय, लोक आजकाल बिंदास झाडं तोडतात, पण इथली पण तुमची सगळी कल्पकता आम्हाला आवडली. नक्कीच आता आम्ही आमच्या मित्रमंडळींसोबत इथे येऊ आणि इथे येऊन आम्हाला सगळ्यांनाच आनंद वाटला आहे. धन्यवाद. असा हा कोकण हेरिटेजचा मनमोहक परिसर आणि सकाळच्या वेळी घेतलेलं हे शूटिंग आणि इथून जवळच असलेला स्विमिंग टँक. खरं तर आम्हाला वाटतंय सगळ्यांना की आपण या तलावात पोहावं, पण थंडी आहे. खरं तर हा पोहायचं म्हटलं की जरी किती स्विमिंग टँक आपण बघितले तरी आपण नदीत पोहण्यासाठी, डुंबण्यासाठी जे आपण उतरत होतो ते विसरता येत नाही. पण आता आपल्याला ते शक्य नाही, त्यामुळे प्रत्येक रिसॉर्टला आपल्याला बऱ्याचदा हा स्विमिंग टँक दिसतो. आणि अशा या सुंदर निसर्गरम्य मनमोहक वातावरणाने आपण भारावून जातो. निसर्गाकडे चला असं म्हणताना ही लावलेली झाडं सुद्धा आपलं लक्ष वेधून घेतात. आपल्या कोकणात किती सुंदर रम्यभूमी आहे ही आपली आणि तिथे हे डेव्हलप केलेलं. कोकणाची आता सगळ्यांनाच भुरळ पडते. आणि इथे असणारे हे रिसॉर्ट, छान मनमोहक फुलं आपलं लक्ष वेधून घेतात. किती छान फूल, निसर्गाने निर्माण केलेली ही सुंदर निर्मिती मनाला खूप आल्हाद देणारी. जिथे आपल्याला अशा प्रकारच्या कलरची साडी मिळणं जी मानवनिर्मित आहे अशक्य असतं, अशा ठिकाणी हे निसर्गाने नैसर्गिक दिलेले रंग मनाला भावतात. ही अशा एका लाईनमध्ये असलेली गार्डन खूप छान वाटते. आणि आता सकाळची वेळ आहे आणि आम्ही चहासाठी जातोय. चहा म्हणजे सगळ्यांचा आपला जीव की प्राण आणि अशा मनमोहक निसर्गरम्य वातावरणात चहाचा आस्वाद घेणं कितीतरी छान वाटत आहे. आणि ही जास्वंदीची फुलं, ह्या झाडाला ना भरपूर फुलं येतात, त्यामुळे हे झाड सध्या एकदम ट्रेंडमध्ये आहे.
आणि हे सुंदर कॉटेज आणि आम्ही राहत असलेल्या ह्या रिसॉर्टच्या पाठीमागची बाजू आहे ही. हा सगळा परिसर खूपच नयनरम्य मनोहर असा आहे. मला इथल्या ना ह्या छोट्या फुलांचं खूप आकर्षण आहे. नाजूकपणा नाजूकपणा किती छान वाटतो ह्यांचा. पांढरा शुभ्र रंग की जो सात्विकतेचा आपल्याला संदेश देतो. आणि असं हे सुंदर झाडं आणि अशी ही घनदाट पोफळी आणि मध्येच असणारा कल्पवृक्ष याची बाग आणि आकाशाला स्पर्धा करणारे ही माडाची झाडं, कल्पवृक्ष. आपल्याला असंच आपण आपल्या आयुष्यात उंचावरती जावं हा संदेश देणारी, म्हणूनच मनाला भावणारी. आणि आपल्याला चहासाठी आणि भोजनासाठी असं हे सुंदर टेबल खुर्च्या. आवडलेलं वैशिष्ट्य म्हणजे ही छोटी टोपली. ह्याचा हा जो काही नाईट लॅम्प केलेला आहे तो खूपच छान. त्यांचं हे सौंदर्य खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणखी एक सुंदर गोष्ट म्हणजे इथे असलेलं हे गार्डन, जिथे आपण चहा पिणार, जेवणार, तिथेच हे मनमोहक दृश्य त्यांच्या कल्पकतेचं, निर्मितीचं एक छान ओळख करून देणारी. बरं, आजकाल आपण रिसॉर्टला वाढदिवस पण साजरा करतो. तो एक वेगळा आनंद असतो निसर्गाच्या सानिध्यातला. आणि म्हणून ही केलेले फुगे आणि लावून केलेली ही कल्पकता पण माझ्या मनाला खूप भावली. स्लॅब न घालता आणि कोणत्याही प्रकारचे पत्रे न घालता किंवा स्लॅब न टाकता हे बांबूच्या झाडांनी हे जे तयार केलेलं छप्पर आहे, हे रूफ आहे, ते सुद्धा लक्षवेधी असं आहे. हा मटन मसाला.
हा टमाटर.
अरे वा वा.
भाई भाई, ती गरम सामानाची पूड आहे.
बिर्याणीची हो.
हा हा.
गरम सामानाची पूड आहे.
होय त्यांची आणि होय त्यांची.
येतो ना.
बरोबर, त्याचे सगळे वा.
नाही नाही, चिकन रसो झाले.
कांदा लसूण.
कांदा लसूण, वा वा वा.
कांदा लसूण पोळा.
वा. तर अशी ही सगळ्यांची मसाला खरेदी करण्यासाठीची धावपळ, गडबड आणि सुंदर चिकन मटनबद्दल वाटणाऱ्या परंपार प्रेमाची आणि त्या मसाल्याची बघा, एकेकाने किती खरेदी केलेली आहे. ह्या दोघांनी किती सुंदर खरेदी केली आहे. बघूया काय काय केलंय. मसाल्याच्या ह्या अख्ख्या पिशव्या भरून घेतल्यात मुंबईवाल्याने. हा भाजका मसाला,
मटन मसाला,
मटन मसाला आणि
आणि लाल तिखट काय ते
कांदा आणि लसणीचा मसाला आणि ह्या खोबरेल तेलाच्या बाटल्या.
नारळाचं.
हा ओरिजिनल प्युअर प्युअर प्युअर.
थंडीमुळे झालंय.
थंडीमुळे गोठलंय. मस्त सगळेजण आम्ही शॉपिंग करतोय आणि शॉपिंग करतानाचा आनंद, मसाला घेतानाचा आनंद जणू काय आपण मटण खातोय इतका सुंदर चेहऱ्यावरती दिसतोय दोघांच्या. खूप छान वाटतंय. धन्यवाद.
ओके.
खरं तर इथे आल्यानंतर काय शूटिंग करावं आणि काय करू नये अशी संभ्रमावस्था. आणि हा इथला सगळ्या निसर्गाचा आनंद घेतानाची नवीन पिढी आपल्यासाठी ही फार मोठी देणगी आहे की या मुलांना अशी आवड आहे. आणि असाच आनंद घेताना आमचे आबा बागकर, त्यांची डोक्याचा फेटा फार छान वाटला, मस्त. हा असा पेहराव ह्या कोकण हेरिटेजमध्ये सुद्धा लक्ष वेधून घेतोय. खूप छान, मला आवडलं म्हणून मुद्दाम तुमचा फोटो घेतला.
करण्या जन्मा पुला कृतार्थ करण्या जन्मा पुला नित्य भजा गुरुवरा स्मरा हो दिगंबरासी स्मरा स्मरा हो दत्त गुरुला स्मरा स्मरा.
जन्मा पुला कृतार्थ करण्या जन्मा पुला नित्य सदा गुरुवरा स्मरा हो दिगंबरासी स्मरा स्मरा हो दिगंबर स्मरा.
तर आज कोकण हेरिटेजमध्ये गुरु दत्तात्रयांचं स्मरण, चिंतन आणि गायन करताना सुद्धा खूप छान वाटत आहे.